नमस्कार, मी दिव्या सांगलीकर आपल्या सगळ्यांचं जस्ट फॉर हार्टच्या यूट्यूब चॅनलवरती खूप खूप स्वागत करते. आणि आज आपण बोलणार आहोत एका महत्त्वाच्या विषयाबद्दल, जिथे आपण 7 दिवसांचा वॉकिंग चॅलेंज करणार आहोत आणि ह्या वॉकिंग चॅलेंजबद्दल जाणून घेण्यासाठी आज आपण इथे भेटतोय. सो I am sure तुम्ही सगळ्यांनी जस्ट फॉर हार्टची जी यूट्यूब कम्युनिटी आहे तिथे आमची पोस्ट पाहिलेले आहेत की आपल्या चॅनलवरती 7 दिवसांचं वॉकिंग चॅलेंज येत आहे. सो थोडंसं मला तुम्हाला सगळ्यांना ह्या चॅलेंजबद्दल सांगायचं आहे की हे चॅलेंज कसं जॉईन करायचं, का जॉईन करायचं आणि ह्याच्यामध्ये आपण काय काय गोष्टी करणार आहोत. सो जर का तुम्ही आत्ता हा लाईव्ह व्हिडिओ बघत असाल तर सगळ्यात पहिले खालती लिहा कमेंटमध्ये की येस दिव्या, मी ह्या चॅलेंजसाठी एक्सायटेड आहे आणि मला या चॅलेंजमध्ये भाग घ्यायचा आहे. Right, so that's great. मला ऑलरेडी बरेच सारे लोक ऑनलाईन दिसत आहेत आणि तुमच्यापैकी बरेच जण कमेंट करतायत की त्यांना पण या चॅलेंजबद्दल जाणून घ्यायचं आणि ते एक्सायटेड आहेत. सो हे जे 7 दिवसांचा चॅलेंज आहे ह्याच्या मागे पर्पज काय थोडासा मी तुम्हाला सांगते की आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण खूप सारी हेल्थ इन्फॉर्मेशन जी आहे ती मोफत तुमच्यापर्यंत पोहोचवतो. वेगवेगळे शॉर्ट व्हिडिओज झाले, मोठे व्हिडिओज झाले, ह्याच्यातनं तुम्हाला एक हेल्थविषयी माहिती मिळते की नक्की काय केलं पाहिजे, काय नाही केलं पाहिजे, आपल्या आरोग्यासाठी कोणत्या गोष्टी चांगल्या आहेत, कोणत्या गोष्टी चांगल्या नाही आहेत. पण ही सगळी माहिती शेअर करत असताना आम्हाला असं लक्षात आलं की तुमच्या मनामध्ये खूप सारे प्रश्न असतात किंवा अजून थोडंसं एक स्टेप पुढे जाऊन आम्ही ही जी माहिती शेअर करतोय तीच माहिती जर का तुम्ही तुमच्या रोजच्या रुटीनमध्ये इम्प्लिमेंट करू शकलात तर त्याचा तुम्हालाच अधिक फायदा होईल. सो हाच विचार घेऊन हे जे आपलं 7 दिवसांचं वॉकिंग चॅलेंज आहे ते आम्ही घेऊन आलेलो आहे आणि खूप सोपं चॅलेंज आहे. ह्याच्यामध्ये कुठलीही अवघड गोष्ट आपल्याला करायची नाही आहे. तुमच्यापैकी बरेच जण रोज चालण्याचा व्यायाम करता तर तो व्यायाम तसाच करायचा आहे. फक्त रोज आपण ह्याच्यामध्ये काही ना काहीतरी नवीन ॲडिशन्स करणार आहोत आणि आपली जी चालण्याची पद्धत आहे त्याला अजून आपण इम्प्रूव्ह करणार आहोत, जेणेकरून आपल्याला त्याच्यातनं अधिकाधिक हेल्थ बेनिफिट्स मिळतील. सो हे चॅलेंज आपण सुरू करणार आहोत सोमवारपासनं आणि बेसिकली तुम्हाला रोज काय करायचं आहे की रोज 3 वाजता मी इथे यूट्यूबवरती लाईव्ह तुम्हाला भेटणार आहे आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला काय काय करायचं आहे किंवा काय दुसऱ्या दिवशीचं चॅलेंज आहे याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. से फॉर एक्झाम्पल की आपण चॅलेंज करताना आपल्या रोजच्या स्टेप्स कशा मोजू शकतो किंवा आपण रोज काय वेगळी अशी ट्रिक करून आपला जो चालण्याचा व्यायाम आहे त्याच्यामध्ये अजून इम्प्रूव्हमेंट करू शकतो. सो ह्या गोष्टी आपण ह्या 7 दिवसांच्या चॅलेंजमध्ये करणार आहोत.
आता हे चॅलेंजमध्ये तुम्ही तर भाग घ्यालच, पण मला एक तुम्हाला सगळ्यांना आव्हान करायचं आहे की ही लिंक किंवा हे जे 7 दिवसांचं चॅलेंज आहे ते तुम्ही अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवा. तुमचा मित्रपरिवार, तुमच्या घरामधले सगळे लोक, त्यांना या चॅलेंजचा भाग व्हायला नक्की सांगा, जेणेकरून ही जी काही मोफत माहिती आणि हा उपक्रम आहे तो अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचेल. तुमच्यापैकी बरेच जण आम्ही जे आवाहन देतो की तुम्ही आमची जस्ट फॉर हार्टची मेंबरशिप जॉईन करा, त्याला सुद्धा खूप जण प्रतिसाद देतात. पण अजून जेवढ्या प्रमाणामध्ये तुम्ही आमचे व्हिडिओज बघता तेवढ्या प्रमाणामध्ये तुम्ही आमची जी मेंबरशिप आहे ती नाही जॉईन केलेली. सो जर का तुम्ही या चॅलेंजमध्ये आमचे मेंबर असाल तर टीम जस्ट फॉर हार्टकडनं तुम्हाला प्रायोरिटीवरती तुमचे जे प्रश्न आहेत त्यांना उत्तरं दिली जातील. सगळ्यांची प्रश्नांची उत्तरं मिळतीलच, पण कधी कधी खूप सगळे कमेंट्स असतात, खूप सारे प्रश्न असतात, त्यामुळे आम्हाला थोडा वेळ लागतो, थोडा उशीर होतो. सो मी एक तुम्हाला सगळ्यांना आव्हान देऊ इच्छिते की खरंच आमचं हे जे चॅलेंज आहे आणि ओव्हरऑल जस्ट फॉर हार्टचं जे काम चालू आहे त्याच्यामध्ये तुम्ही छोटासा जरी एक खारीचा वाटा जरी उचलला तरी आम्हाला हे काम असंच चालू ठेवायला खरंच खूप मदत होईल. त्यासाठी काही नाही करायचंय, दरमहा फक्त 29 रुपयाची जी मेंबरशिप आहे ती तुम्हाला घ्यायची आणि त्यासाठी नक्की काय करायचंय तर खालती एक लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन क्लिक करायचंय आणि तुमची मेंबरशिप सुरू होईल. सो आता परत आपण वळूयात आपल्या वॉकिंग चॅलेंजबद्दल. सो सोमवारपासून आपल्याला हे वॉकिंग चॅलेंज सुरू करायचं आहे आणि उद्याच्या दिवशी आपल्याला काही नाही, फक्त जो तुमचा रोजचा चालण्याचा व्यायाम आहे तो करायचा आहे आणि तुम्ही नक्की किती किलोमीटर चाललात हे खालती कमेंटमध्ये येऊन लिहायचं आहे. सो तुम्ही जे तुमचं रोजचं किती किलोमीटर चाललात किंवा जे तुमचे वॉकेथॉनचे अपडेट्स असतील ते इथे रोजचे जे लाईव्ह सेशन्स होतील तिथे लिहू शकता, किंवा तुम्ही जर का चॅनलवरती कम्युनिटी टॅब कुठे आहे तुमच्या फोनमध्ये शोधलं तर तिथे कम्युनिटीवरती रोज तुम्हाला आमचे पोस्ट दिसतील वॉकिंग चॅलेंजबद्दल, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही तुमची जी प्रोग्रेस आहे त्याच्याबद्दल आम्हाला अपडेट करू शकता. याशिवाय या चॅलेंजबद्दल कुठलेही प्रश्न असतील किंवा तुम्हाला काही विचारायचं असेल की मी कसं करू किंवा करू की नको, तर ते प्रश्न सुद्धा तुम्ही या लिंक्सच्या खालती लिहू शकता. सो I am sure तुमच्यापैकी बरेच जण एक्सायटेड आहेत ह्या चॅलेंजसाठी आणि तुमची एक्साइटमेंट आम्ही सुद्धा जाणू शकतो, आम्ही सुद्धा तितकेच तत्पर आहोत. सो लवकरच हे वॉकिंग चॅलेंज आपण सुरू करूया आणि सोमवारच्या नवीन टिप्ससाठी तुम्ही तयार राहा. नक्की किती स्टेप्स तुम्ही रोज करता आहात ते सुद्धा आमच्यापर्यंत नक्की कळवा. आणि मी सगळ्यात महत्त्वाचं सांगितलं ते की आमच्या चॅनेलला सपोर्ट मात्र नक्की करा. खालती जे जॉईन बटन आहे तिथे जाऊन तुम्ही फक्त जॉईन केलं तर एक तुमचा जो खारीचा वाटा आहे तो नक्कीच आमच्या या मोठ्या कार्याला मिळेल आणि थोडासा हातभार लागेल. सो आपण परत भेटूयात उद्या अजून काही नवीन टिप्स आणि ट्रिक्स ज्या आपल्या वॉकिंग चॅलेंजमध्ये आपल्याला इम्प्लिमेंट करायच्या आहेत. धन्यवाद.